लेकराची तळमळ आणि ती व्ह्यूसाठी व्हिडिओ केलेलं नव्हतं किंवा प्रसारासाठी केलेलं नव्हतं, ती शोधायसाठी, ती सापडायसाठी केलेलं होतं, त्याच्या बापाची तळमळ दाखवायसाठी व्हिडिओ केलेलं होतं. एवढ्या बारक्या लहान गोंडस लेकराला उचलून नेलं, निर्भयपणे त्याचा खून केलाय लेकराचा. भ्या बसलाय आमच्या जीवाला लेकरांचं सुद्धा. आमची बी बारकी बारकी लेकरं आहे ती, बरेचसे प्रॉब्लेम असतात मंडळी या जगामध्ये डोळ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. व्हिडिओ काय करणार नव्हतो, पण करायची गरज भासली, कारण मला कमेंट येते 3-4 दिवस झालं. आजचा आपला विषय आपण कार्तिकवरती घेणार आहे, म्हणजे कार्तिकविषयी मी बोलणार आहे तुमच्याशी. की कमेंट असे येते की तुम्ही कार्तिकचं व्हिडिओ डिलीट का केलं, किंवा काय त्याचा मागमूस काय लागला का, किंवा काय पुरावा सापडला का, ह्याच्यासाठी मला कमेंटा सारख्या येते त्या. किंवा त्याच्या ज्या काही गोष्टी असतील ते तुम्हीच बाहेर काढू शकता, किंवा तुमच्या नातेवाईकापैकी आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ डिलीट केलं, असं बऱ्याच जण असं ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकजण आपापली कमेंट करतंय. पण व्हिडिओ काय डिलीट केलेले नाहीत मी, ती अनलिस्टेड आहेत, म्हणजे पुढं तुम्हाला दिसणार नाही, फक्त मला दिसणार. ती व्हिडिओ मी काय व्ह्यूजसाठी केलं नव्हतं किंवा प्रसारासाठी केलेलं नव्हतं. तुमच्या माहितीशी सांगायचं म्हटलं तर आता हळूहळू तर सगळे अख्ख्या महाराष्ट्राला लागलेले. सुरुवातीला कळलं पोराचं असं, मग टेन्शन आलं आमचं आणि कार्तिकच्या पूर्ण परिवाराचं, म्हणजे जास्त कॉन्टॅक्टच नव्हतं आमचं. म्हणजे आम्ही लहानाचं थोर झालो. आमचं म्हणजे काका लहानपणी, ही मुलं लहान असताना म्हणजे मला कळत नव्हतं तेव्हा वारलेलं आहे ती. जवळजवळ तुम्हाला सांगतो एक 26-27 वर्ष झालं असेल काका, म्हणजे कार्तिकचा आजोबा वारलेला आहे, त्याला जवळजवळ 26 ते 27 वर्ष झालं, मी लहान होतो तेव्हा. तर मग त्यावेळेसच काय यायचं, हे येणं जाणं राहायचं. आता आम्ही लहान होतो तेव्हा येणं जाणं राहायचं. पण जसं आमच्या शाळा वगैरे चालू झाल्या, असं प्रत्येकजण जे त्याच्या कामात मग्न राहत गेलं, ती त्यांच्या प्रपंचात मग्न झाली आणि आम्हाला बी काही जाणं होतच नव्हतं. आमच्याकडं साधन नव्हतं, आडवणी गाव आहे आमचं, गाडी ना घोडी, आणि कवा तरी काय कार्यक्रम असला जर कळलं तरच जायची, ती बी आईनाना जायची, आम्ही शाळेमध्ये असायचो. मग जास्त काय आमचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट नव्हतंच म्हणावं असं. लेकरं लहानाची थोड झाली, लग्न झाली, मावशीनं लहानाची थोर केली, चौघजण लेक होतं.
तर मग त्यातला एक आता गेल्या 2 वर्षात वारलाय, म्हणजे दारू पित होता भरपूर. आणि बरेचसे युवक हे दारूमध्ये जातात. समाजामध्ये व्यसन नाही पाहिजे मित्रांनो. बऱ्याचशा गोष्टी बोलायची इच्छा झाली मनामध्ये. मनामध्ये बरंचसं म्हणजे तीन कोरा दुःख आहे मनामध्ये, तरी पण बोलणार आहे. जरी आम्ही काही येत जात नसलो, आता चालवलं सुद्धा कॉन्टॅक्ट नाही, तर कोणी कोणाला फोन वगैरे नाही किंवा आम्ही विचारलं नाही, तर काही ना वाटतं की म्हणजे आमचं कॉन्टॅक्ट वगैरे होतं, त्याच्यामुळे तुम्हाला समजले असलेल्या बातम्या आम्हाला कळवा. कारण मी असा माणूस आहे की कुठल्याच गोष्टी लपवून ठेवणारा नाही, कारण सत्य हे सत्यच असतं आणि सत्य उघड आणायचा माझा लय धडपडा असतो सत्यात. तर ठोस पुरावा काय मला तर माहीत नाही, कारण मी जर कॉन्टॅक्टमध्ये असतो तर ह्या गोष्टी काय मला कळल्या असत्या, पण मला काही ती योग्य वाटत नाही म्हणजे बोलणंच. त्याच्यामुळं माहिती व्हायची तर काय म्हणजे ती पुढची गोष्ट आहे. तर बघा, चौघजण मुलं, त्यातला 3 नंबरचा वारला, लग्न बिग्न झाले, त्याला बी एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, ती इथं नाही, ती पुण्याला असते ती. 2 नंबरचा आहे, त्याला 2 मुली एक मुलगा. ती बघा आरोपी सापडलेला सचिन महादेव खंडाळे, तो वडील तो थोरला. 2 नंबरचा सदैव संदेशचा वडील, आणि 3 नंबरचा संतोष म्हणणारा तो वारलेला आहे. त्याची मुलं पुण्याला असतात, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. आणि धाकटा जे कार्तिकचा वडील आहे त्याचं नाव बळीराम खंडाळे, त्याला अजून एक मुलगा आहे थोरला, कार्तिक धाकटा होता, एक मुलगी आहे. त्यांची मुलं आता ही प्रकरण झाल्यावर कळली मुलं कोणती आहेत ती केवढी आहेत. आत्ता जी प्रकरण झालं त्यावेळेसच कळलं आम्हाला बी मुलं मोठी आहेत ती. बघा म्हणजे मुलांवरती संगोपन एवढं महत्त्वाचं आहे मंडळी. आपली पोरं काय करते ती एवढं ध्यान देणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो, मूल जन्मल्यानंतर 5 वर्ष ती आलड असतं, नादान असतं, त्यावेळेस त्याला काही दबाव देऊ शकत नाही. पण 5 वर्षानंतर मुलाला जसं पाणी पळतं तसं मुलगा किंवा मुलगी काय असेल ते पळतं, तर त्याला वळण लावणं हे आपल्या हातात असतं किंवा आपण लावायचं असतं. तर बघा, आणि हे काम फक्त आईबापाचं असतं, बाकी कुणाचं नसतं. आईबापांनी जर लेकरांना वळण लावलं तर लेकरांना वळणं चांगली लागते ती. आता ही प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामात मग्न होती, मजुरी करून खायला, शेतबाडी का काही जमीन जुमला इस्टेट आहे का काय आहे. बाप तर काका आमचा कवा लहान होती तेव्हाच वारलेलं. मावशीने कशी कशी तळ हाताच्या पोटावर काबाड कष्ट करून खुरपून यांना मोठं केलेलं.
<clears throat> पोरांना त्याची जाण होती, पण मोळाच्या पोटी किरसुनी जन्माला आली म्हणल्यासारखं काम झालं मंडळी. ही पोरं म्हणजे आताची जी आरोपी जी ठरले ती ना, ती यांनी कलंक लावला नात्याला. जी नातं जे असतं भावाचं म्हणा, चुलत भावाचं म्हणा, ह्या नात्याला काळीमा फासला, काजाळ फासली ह्यांनी. प्रत्येकजण बघा चांगला जरी असला ना, खरी गोष्ट सांगतो आणि मला खरं बोललं राग येतो एखाद्याला, राग येऊ द्या. बघा आता ही घटना घडल्यापासून एखाद्या भावाचा वाद जरी असला तरी मनात येतंय, माणसांच्या मनात येतं. ह्यांनी वेगळाच वळण दिले, ह्या नात्यालाच वळण वेगळं दिले. चुकीचं झालं जरी आमची नातलग असली तरी काडीचं घेणं देणं नाही किंवा मला मर्यादा येणार नाही. चूक ही चूक आणि चुकीला माफी नाही. त्यांना जबरदस्त अशी कारवाई झाली पाहिजे, त्यांना जबरदस्त शिक्षा झाली पाहिजे. आता अजून आरोपी कोण आहे ते काय आम्हाला माहीत नाही. कमेंट येते म्हणून व्हिडिओ तर करावं म्हणलं, सांगावं म्हणलं मंडळीला. व्हिडिओ काय आम्ही डिलीट केलं नाही, तर कळकळीपोटी पहिला व्हिडिओ केला होता. कार्तिक हरवलाय, कोणाला सापडला असेल तर नंबर दिलता, त्या नंबरवरती फोन करा. बऱ्याच जणांना मला फोन आलं, बऱ्याच जणांनी धन्यवाद, सगळ्यांचा आभार. म्हणजे पृथ्वीवरती अशी काही लोक आहेत ती की बाबा मदत करणारी आहे ती. बऱ्याच जणांनी फोन केलं, शोध घेतला, कुठं काही शोध लागला नाही. मी स्वतः पळत होतो. नेमका आखाडाची सुरुवात आणि मला पण दाट कार्यक्रम होतं. कार्यक्रम आमचं पुणे भागात होतं, खडकवासला, पुन्हा वाल्हेकरवाडीला झाला. 2-3 दिवस त्या टायमामध्ये तिकडंच होतो मी. तर त्या टायमात तिथं सुद्धा आम्ही शोध घेत होतो किंवा फोटो दाखवत होतो, असा असा मुलगा आहे, ह्या भागात दिसतोय का कुठं काय. शोध चालू होता तिकडं सुद्धा आमचा. बऱ्याच जणांचा चांगल्या एज्युकेटेड माणसाचा मला फोन येत होतं, सांगत होते आमचा बी तपास आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. मी कसं म्हणलं, बाकीचे पळते इकडून तिकडून, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकतो काही गोष्टी. म्हणून व्हिडिओ सुरुवात केली कार्तिक हरवलाय म्हणून. बऱ्याच जणांनी म्हणजे सपोर्ट केला, कुठं काही त्याचा मेळ लागला नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेला, तिसऱ्या दिवशी शनिवार का काहीतरी होता, हो, त्या दिवशी सापडला. सापडला ती तशा अशा अवस्थेत सापडला. वैराच्या सुद्धा लेकराचं असं कधी घडू नये मंडळी, सांगतो मी मनापासून तळमळीनं. वैऱ्याचं सुद्धा असं हाल होणे आणि रक्ताची नाती बाईमान झाली. कसला कलियुग म्हणायचं. कलंकी यायला टाईम नाही राहिला आता, कलंकीच म्हणावं लागेल याला. कलियुग चालू आहे मंडळी, थोडाच राहिला आहे आणि कलियुग संपल्यावर कलंकी येणार आहे, त्यावेळेस सगळे जग बोलणार आहे. देवाने दावून दिले सगळ्याला. मागं रोग गेला ना करोना रोग, मया दया काय सगळं दावून दिले, तरी पण लोक विसरून जाते ती. वासनेपोटी ह्या सगळ्या गोष्टी घडत्या त्या. आणि मेन मुद्दा मला सांगायचा झाला मंडळींना, किंवा जातीवर बी येतो मी, माझ्या समाजाला सुद्धा सांगणं आहे माझं, अशा गोष्टी शिक्षण जे करते त्याच्याकडनं कधीच घडत नाही त्या.
जे काही अडाणी आहेत निरक्षर त्यांच्याच डोक्यात असल्या गोष्टी आहेत. म्हणून मुलांना शिकवा. आणि तसं म्हणायला गेलं पोरं बी शिकत होती हो, 10वी 12वी पोरांची शाळा झाली त्या, तसं बी वाद नाही, पण चांगलं शिकवा मुलांना, सुरुवातीला शिक्षण द्या असं मला म्हणायचं आहे. बऱ्याच जणांचं काय काय ज्या त्या आपल्या आपल्या परीनं कमेंट येत असतात. काही जणांचं म्हणणं आहे बघा जात अशीच असती मांग म्हारा अमकं तमकं, पण ही जातीत बैमान नाही, इतकी मायाळू जात आहे तुम्हाला सांगतो मातंग लय प्रत्येकाचं. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगचाल प्रत्येकाचं कोणाचं बऱ्याच जणांचं मातंगाचं मित्र आहे इथं आमचं, पण इतकी इमानी लोक आहेत ती आमची, बाहेरच्या लोकांना कधी बोट गालबोट सुद्धा लावणार नाही ती, आणि घरात बी नाही. पण ती काय झालं माहिती आहे का, काय सांगू शकत नाही अशी गोष्ट घडली. कधी नाही विचार करणारी अख्ख्या जातीला काळीमा फासला, त्यांना कडक शिक्षा व्हावी असं माझं म्हणणं आहे स्वतःचं. पण नाही, भगवान श्री कृष्णाचं गुरु होतं पहिलं मातंग ऋषी. ही जात लय इमानी आहे मंडळी. ज्यांनी कमेंट केली त्यांच्यासाठी बी ही बाईट देतोय मी. एवढी इमानी जात आहे ना, प्रत्येकाचा मोठ्या गावातला जे पुढारी आहे त्यांचा मित्रच आहे आमच्या जातीचा, का तर तेवढी इमानच आहे आमच्या जातीमध्ये. पण ह्यांनी कलंक लावला, लावला का नाही? पण नाही, देवापाशी कसं आहे माहिती आहे का, शिक्षा ही भेटतीच सगळ्याला, कारण चुकीला माफी नाही, जास्त दिवस लपून राहत नाही असं मला म्हणायचं आहे. जी कोणी वाईट गोष्ट करतं ती लपवून राहत नाही. मग बघा, मांजर दूध पित असतं डोळं झाकून, त्याला वाटतं मालक आहे आपल्याकडे बघत नाही, पण असं नसतं, मालकाचं ध्यान त्याच्याकडेच असतं. फक्त मांजरालाच वाटतं की मी डोळं झाकले ते किंवा मला कोणी बघत नाही, त्याला माहिती नाही ते डोळं झाकले ते. अशातली गोष्ट आहे. तर मग ही घटना घडली, इतकी बेकार घटना घडलेली आहे, म्हणजे आम्हाला बी बरंच हार्ट झाले. आता आम्हाला म्हणतात घटना काय घडल्या त्या आणि तुम्ही काय करताय, आमच्या गाण्याची वगैरे शूटिंग होती. इंटरेस्ट घेतला असता मंडळी, जर ह्या वैयक्तिक बाहेर घडलं असतं, मेन मुद्द्यावरती येऊ आपण आता, बाहेरचा कोणी आरोपी असता तर मी लय इंटरेस्ट घेतला असता, एवढा की घरी थांबलो नसतो इतक्यापर्यंत इंटरेस्ट घेतला असता. पण तुम्ही म्हणता तुम्ही तिथं जावा, तुम्ही चौकशी करा, विचारा. एक तुमचा गैरसमज करण्यासाठी आजचा व्हिडिओ बघत ना, व्ह्यूजसाठी. काहींचं म्हणणं आहे की व्ह्यूज वाढवायसाठी, अशा नाही. मला व्ह्यूज वाढायचं असते ना, टप्प्याटप्प्यात माझा आज रोजी सुरुवातीला 1,08,000ला पहिला व्हिडिओ गेलता माझा सुरुवातीचा. मी काही व्हिडिओ बनवत राहिलो असतो, एक तासाला व्हिडिओ टाकला असता, का तर व्हिडिओ तसं पडलेच माझे 4च व्हिडिओ टाकले, पण व्ह्यूज लाखावर आहे त्या, मीडियाच्या नाही त्या तेवढ्या माझे व्ह्यूज होत्या, तरी बी मी अनलिस्टेड केले ते व्हिडिओ, कारण व्ह्यूजसाठी प्रसिद्धीसाठी तो व्हिडिओ नव्हता, मला त्या लेकराची तळमळ होती म्हणून मी व्हिडिओ केलेला होता.
त्याचा बाप बोलत होता बेडवर बसून, कारण ती मला स्वतः म्हणला, मला माझा विचार मांडायचे तो लोकांपर्यंत, कोणापाशी सांगू मी? त्याला म्हणलं बोल, चॅनल आहे आपला, घरगुती चॅनल जरी असला तर बरेच लोक बघतात आपल्याला, जनतेचा सपोर्ट भेटेल आपल्याला. त्यांनी स्वतः मला नेलं तिथं व्हिडिओ करायसाठी घरामध्ये उभा राहून बोलला, बोलायला सुचत नव्हतं. काही गोष्टीमध्ये सुद्धा मी त्याला सांगितलं असं असं बोल म्हणून. त्यावेळेस वातावरण वेगळं असतं, रागामध्ये माणूस, मी सुद्धा काही गोष्टी बोलून गेलेलो असतो नाही सापडल्यावरती. आणि बऱ्याच जणांचा आरोप असा असतो की पोलिसांनी काय केलं नाही, पोलिसांनी काय केलं नाही. ह्या गोष्टी कोणी करून दावल्या मला सांगा सगळ्या. आजपर्यंत जी काय गुन्हेगार सापडलं हे कोणी करून दावलं? पोलीस प्रशासनानंच करून दावलं ना. असं कुणी मला सांगा, कुणी धरून दावलं की हे आरोपी आहे म्हणून कुणी सांगितलं? आरोपी सोबत फिरत होतो हुडकायला लेकराला, फिरत होता का नाही सोबत? कुणीतरी सांगितलं का नाही? तर त्यांना दोष द्यायची काय गरज नाही आपली. ती त्यांच्या परीनं कामं करतात, त्यांची कामं योग्य असतात ज्या त्या परीनं. प्रशासन हे प्रशासनच आहे. आणि छडा लावायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्र पोलिसाचं लय ह्याच्यामध्ये सहभाग मोठा आहे, त्यांच्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या. त्यांना काय कोण करू शकते मला सांगा? सर्वसाधारण माणूस आपण काय केलं असतं? त्यांचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जी काय आरोपी घडले त्यांना कडीत कडी एकदम सजा इतकी द्या की भविष्यात कधी कोणाच्या डोक्यात नात्यात नव कोणासंगत विरोध किंवा अशा गोष्टी घडू नये, नाही घडाव्या अशा गोष्टी. ना राग महत्त्वाचा, माणसानं रागावरती नियंत्रण मिळवलं पाहिजे आपण. रागानेच या गोष्टी घडतात. राग असतो मनात, कुठली गोष्ट घडती अशी कधीच मजाकमध्ये घडत नाही, डोक्यात राग असतो. आता आम्ही तिथपर्यंत पोचलो नाही, कोणाशी कॉन्टॅक्ट नाही. जी बातमी येते ती बातमी बघतोया, ती बघतोय, गप बसतोया, अमकच झाले तमकच झाले तेवढंच बघतोय आणि तेवढंच गप बसतोय. आता काहींचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही अपडेट द्यावी तुमच्या जवळच्या इथे नातलं गादी. अपडेट द्यायला आम्ही त्यांच्यापाशी जातच नाही. आणि जात नाही का जात नाही ही तुम्हाला कारण मी आता सांगतो, ती ऐका तुम्ही. जाऊन कोणाकडे जाऊ तुम्ही सांगा मला. आरोपी 2 नंबरच्याचं पोरग होतं सुरुवातीला, संदेश खंडाळे, ते पुन्हा कळलं. दुसरा आरोपी 1 नंबरच्याचा मुलगा सचिन खंडाळे. तिसऱ्याकडे जावं, तिसरा तर इथं काय नाही, त्याची लेकरं आपले वनवासी जगायला गेली ती पुण्याला. त्या दोघाकडे जाऊ का, तुझ्या पोरानं ह्याचं पोर मारलंय म्हणून ह्यांना विचारायला जाऊ का, ज्याचा मुलगा वारलाय त्याला विचारायला जाऊ ह्याने तुझी पोरं मारले ती.
नातेवाईकांनी जायचं, कुणाची बाजू कुणाची घ्यायची किंवा विचारायचं कुणाला? नातेवाईकांनी कोणीच नाही गेलं. आईच्या माझ्या चौघी बहिणी आहेत, त्या गेल्या नाही त्या कोणी. चौघी बहिणीची मुलं आहेत, ते कोणी गेलं नाही. विषय असा नसतो की आम्ही गेलो म्हणून त्याच्यात अडकले, हो विषय नाही. सत्य सत्य असताना सत्य कधी लपत नसतं. किंवा मी प्रायव्हेट केली, तुम्हाला वाटेल भिवून तुम्ही केसमध्ये नाव लिहायचे, अशातली ही गोष्ट नाही. खरं कधी लपत नाही, ह्याचा अनुभव आहे मला मोठा दांडगा. आणि एक खोटं बोलण्यासाठी 10 खोटी बोलावं लागते, त्यानं अडकत जातो आणि माणूस सापडतो. बरोबर आहे का? लेकराची तळमळ आणि ती व्ह्यूसाठी व्हिडिओ केलेला नव्हतं किंवा प्रसारासाठी केलेलं नव्हतं, ती शोधायसाठी, ती सापडायसाठी केलेलं होतं, त्याच्या बापाची तळमळ दाखवायसाठी व्हिडिओ केलेलं होतं. ज्यावेळेस मला खरा आरोपी कळला, विषय स्टॉप केला. मी व्हिडिओ डिलीट केला नाही, ते व्हिडिओ आहे तर माझ्यापाशी अनलिस्टेड आहे, तर इच्छा नाही सोडायची, आठवण येते लेकराची. व्हिडिओवर दिसलाय, कमेंट येते त्याच्यावर, हो वाईट वाटतंय मला. हृदय आपलं जळतंय, पण त्या नालायकांचं हृदय कसं नाही त्यांना काय थोडं सुद्धा वाटलं. एवढ्या बारक्या लहान गोंडस लेकराला उचलून नेलं, निर्भयपणे त्याचा खून केलाय लेकराचा. भ्या बसलाय आमच्या जीवाला लेकरांचं सुद्धा. आमची बी बारकी बारकी लेकरं आहे ती, बरेचसे प्रॉब्लेम असतात मंडळी. या जगामध्ये डोळ्यावर येणं इतकं चुकीचं आहे का नाही, एवढं विचार करून राहावं लागतंय. हातावरचं पोट माझं, रोज एक गाव फिरावं लागतं. कुणाशी दुश्मनी घ्यायची? रक्तातल्या माणसांचा विश्वास नाही तर आता कुणाशी दुश्मनी घ्यायची, कुणाविरोधात व्हिडिओ बनवायचं, तुम्ही सांगा मला. सोन्यासारखी माझी लेकरं आहे, ते प्रपंच आहे माझा, कोणाला बाईट द्यायची? दुनियेत मुंगी बनून राहिला तर सक्सेसफुल माणूस आहे इथं, माहिती आहे का? वाईट झाले लेकरांचं, माहिती आहे का? आम्हाला एवढं वाईट वाटतंय, मग त्याच्या आई बापाच्या जीवाला काय वाटत असेल ते आम्ही बघाय बी गेलो नाही किंवा विचारलं बी नाही, त्यांना फोन बिन केलं नाही आम्ही. अशी घटना घडल्यापासून कावळ्या नजर असते तिची, माहित आहे. दोनला लेकरं शाळेत नेते, ती गाडी असते पोरांना, तरी पण जाऊन बसते बाहेर लेकरांसाठी, एक मिनटं बाहेर जाऊ देत नाही. कोणावर विश्वास ठेवायचा? रक्तातलीच ना ती बेईमान असते ती. इथं गप बसून चालला तर माणूस आहे इथं. दुनिया खरंच बेकार आहे राहू. त्या गोष्टीचं लय भान ठेवून चालत असतो मी.
वैर खरंच कामाचं नाही कुणाशी. जेवढं मयानं बोलचाल तेवढं माणसं जिंकचाल, जग जिंकचाल. भांडण करू नका किंवा भांडणाचा तुमचं भांडण जे आहे मर्यादित ठेवत जावा, सॉरी म्हणून मिटवत जावा जिथल्या तिथं. परिवारापर्यंत येऊ देत जाऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे सगळ्यांसाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. भांडण घरापर्यंत कधीच नाही आलं पाहिजे. ह्याच्यात कुणाचाच विजय कधी झालेला नाही, ह्याच्यात नुकसानच आहे प्रत्येकाचं. काय झालं असेल त्या लेकराच्या जीवाला माहिती. हे काय बी सांगणार, स्वतःचा जीव वाचवायसाठी कुणी काय बी रस्ता फोडतं, कुणाची नावं घेतलेली, कुणाचं काय मारा भानगडी करतेली, पण त्या लेकराच्या जीवाला माहिती नेमकं काय झालंय ते. तयार आहे मी पण ऐकायसाठी की बाबा खराब आरोपी कोण आहे किंवा काय घडलंय त्याच्यासोबत. आम्हाला बी उत्सुकता आहे ना त्या गोष्टीची. नव्हतं बनवत व्हिडिओ, पण नव्हतं बनवायचं नव्हतं, आम्हाला वाईट वाटतं त्या गोष्टीचं, आम्ही विसरून जायचा प्रयत्न करतोय. पण त्याला पण हा त्याला भेटला पाहिजे, न्याय भेटला पाहिजे त्याला, कार्तिकला. एवढंच मला म्हणायचं आहे. नात्यातले असो किंवा सखे असो, सोयरे असो, काय घेणं देणं नसतं ह्याच्यामध्ये. हाय का मला सांगा? काळीमा फासला सगळा, माणुसकीच्या नात्याला कलंक लावला आणि तशी शिक्षा त्यांना झालीच पाहिजे. असा प्रॉब्लेम आहे मंडळी. त्याच्यामुळे मी त्या विषयावरती काही जात नाही, व्हिडिओ काय आम्ही बनवत नाही. आम्ही घरगुती आमचं व्लॉग असते त्या चॅनलला, खाणं पिणं, आज ही भाजी बनवली, आज ती भाजी बनवली, आज ही केलं ती केलं, कार्यक्रम करतो मी देवाचं, श्रद्धेतनं करतो, त्याची बी जाण आहे मला, अंधश्रद्धेतनं करत नाही. काही जणांची कमेंट होती, मग पोतराज आहे तुम्ही, ह्यातनं बाहेर निघला पाहिजे तुम्ही. मी करतो म्हणजे प्रबोधनच करतो कार्यक्रमात मंडळी. मुलगी वाचवा, मुलगी वाढवा, बऱ्याचशा गोष्टींना हुंडाबळी ह्याच्यावरती माझं प्रबोधन असतं. जरी मी पोतराज असलो म्हणजे लोकांना अंधश्रद्धेत कधी नेत नाही, श्रद्धेमध्ये आणतो मी. आणि पोतराज ही एक पारंपरिक कला आहे आणि ह्याच्यामधून मुलगी वाचवायची किंवा लेकीचा जन्म काय, अशा बऱ्याचशा कथा गाऊन काय करून आम्ही याच्यावरती समाजाचं प्रबोधन करतो. ह्याच्यामध्ये शिक्षण झालंय माझं बी, मला कळतं सगळ्या गोष्टी.
बऱ्याचशा लेकरांना वळण लावायचं काम करतोय. माझ्याकडे शिकायला येते ती पोरं. तुमची परंपरा बी जपा, पण शिक्षण महत्त्वाचं आहे, ही पहिला शब्द असतोय माझा. आधी शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, आधी शिक्षण करा आणि मग पुढचा मार्ग धरा. लोक समाजात कशी बघतात ते आपल्याकडंच, मला नाही कोणी बघत, कारण आपण पुढच्याला ज्या गोष्टी देतो, गिव रिस्पेक्ट आणि देव रिस्पेक्ट असं असते त्याच्यामध्ये. तर आपण समाजाला चांगल्याच गोष्टी देतोय म्हणून आपल्याला भावना चांगल्या दृष्टीने बघते ते आपल्याला. कधी आपण प्रसार करतच नाही दुसऱ्या गोष्टीचा, अंधश्रद्धेचा, अशी गोष्ट आहे. तर मग ह्या झालेल्या गोष्टीला काय वळण द्यावं ही मला सुद्धा मंडळी माहीत नाही. काय बातमी देते नरबळी, आता काय बातमीत वेगळंच ऐकायला येतं, या वासनेतून घडला प्रकार, पण प्रकार नेमका काय आहे ही सुद्धा ऐकण्यासाठी मी वाट बघतोय आतुरतेनं या गोष्टीची. किंवा आरोपी ती दोघंच आहे ते का अजून त्याच्या मागणं किती आहे ती, ह्याला सगळ्यांना शिक्षा ही भेटलीच पाहिजे, झालीच पाहिजे शिक्षा. विनंती आहे माझी आपल्या महाराष्ट्र पोलिसांना, ह्याचा छडा लागलाच पाहिजे. आतुरता आहे माझी, माझ्या परिवाराची आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीची, सगळ्यांची. ह्याच्या मागचा खरा गुन्हेगार हे सापडलाच पाहिजे, किंवा अजून दोन सापडले तर त्याच्या मागं अजून कोण कोण आहे हे सापडलंच पाहिजे आणि त्यांनी का केलं हे बी कळलंच पाहिजे आम्हाला. धन्यवाद.